तुला असं घ्यायचं. ए बच्चू, टोपी काय काढायची आहे पिल्लू? ती कशी बघते बघ ना, माझ्या डोळ्यात पडतो. ती कॅमेऱ्याकडे बघून ती टोपी काढते. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्लॉगमध्ये. कारण की आज मम्मीचं आहे डोळ्याचं ऑपरेशन. तर एका डोळ्याचं झालेलं आहे, तर दुसऱ्या डोळ्याचं आहे. मी आजचा व्लॉग म्हणजे ह्यासाठी बनवतोय की म्हणजे ह्याच्यामुळे म्हणजे बऱ्याचशा लोकांना मदत पण होऊ शकते की ऑपरेशनच्या टायमाला सुरुवातीला प्रोसिजर काय असते, नंतर काय असते वगैरे, तर ते सगळं मी तुम्हाला दाखवतो. इकडचं एक हॉस्पिटल ते बरंचसं चांगलं आहे बोईसरमधलं. तर चला सुरुवात करूया. ॲक्च्युली ऑपरेशनच्या म्हणजे डोळ्याचं ऑपरेशन असतं ना, त्या ऑपरेशनच्या पहिले काही असे म्हणजे 2-3 वेळा डोळ्यांमध्ये ना ड्रॉप्स टाकले जातात. तर त्यातलं पहिल्यांदा पहिलं फर्स्ट म्हणजे पहिले ड्रॉप टाकलेले आहेत. ते ड्रॉप टाकल्यानंतर एखाद तास तरी डोळे बंद ठेवायचे. होय, मेथीची भाजी, राजमा पण आहे. राजमा देऊ थोडा? पहिले बघ तुला टेस्ट कशी वाटते. कारलं पण आणलं, कारलं देऊ, पोट भरून जेव.
जायला पाहिजे ना Ravi.
आता मम्मीचं ऑपरेशन तर झालेलं आहे. जेवणानंतर आहे ना एक 5-10 मिनटं त्या काहीतरी मेडिसिन्स आहेत त्या घ्यायच्या. मग एक 15-20 मिनटाचं ऑब्झर्वेशन असेल, हेवी पडतं नाही पडतं कसं आहे, मग आम्ही घरी जाऊ शकतो.
हे गोळी खातात का नाही, ह्याच्याने त्यांना ॲसिडिटी होते ना, मग ही गोळी नका खाऊ. ह्याच्यातली ही सकाळी खाल्ली का?
कॅल्शियम कॅल्शियम नाही खाल्ली, आणायची आहे.
नाही खाल्ली. हां, मग हे एक गोळी आणायला लागेल. आणि आणली का ही एक खा, ही एक खा, ह्या दोन खा आणि ही पण एक घेऊन या मेडिकलमधून आणि खा. हां, आता फक्त तुम्हाला हे दोन ड्रॉप आणायचे आहेत आणि ही एक गोळी.
हे जे मार्क केलेलं आहे ना तेच पाहिजे. ह्या वेळेसच्या जास्त मेडिसिन्स नाही आहेत, ज्या संपल्यात त्याच आहेत.
आणले? हा औषधं.
हां हां, thank you thank you. हां, हे ते जे जे रिफिल केले तेच
हां, ठीक आहे.
ड्रॉप्स वगैरे आणि आणलेत ना?
आणलेत. हां, म्हणजे तीनच आहेत, बाकीचे तर आहेतच ना त्यासाठी. ऑपरेशन झालं, सगळं काय झालं, सगळं मस्त झालं, तुम्हाला तर माहितीच आहे. मग आम्ही निघालो, रिक्षा विक्षा पकडली, तुम्ही बघितली रिक्षा. नंतर आत्ता नाश्त्याचा टाइम झाला, कारण की आम्हाला पोचता पोचताच हे माझे बच्चू मला लय फोन केलं. पिल्लू, हा पिल्लू, ए गुंजडू बोल हॅलो, हाय हाय बोल सगळ्यांना, हाय बोल हाय बोल हाय बोल. तर आता झालं नाश्त्याचा टाइम. सध्या ना असं बाहेरूनच घेतला मी असं ढोकला वोकला. बच्चू, ए पिल्लू, मम्मीकडे जात नाही.
मम्मी दिसते नखरा, नखरा दिसते. हे बच्चू धडपडायला लागले, चालायला लागले तर. बच्चू आम्हाला जाऊ न दे. पिल्लू ए हिला घे खरोखर. बच्चू bye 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 Bye.
bye कर. bye.
तर मित्रांनो आज दुसरा दिवस आणि आज मम्मीची पट्टी ॲक्च्युली खोलणार आहेत. हा मी खोलतो दरवाजा. आमचा दरवाजा गेट इथे लावलेला असतो कारण की इकडे सोसायटीच्या कुत्रे आत नको यायला म्हणून. आणि आज मम्मीची पट्टी खोलणार आहेत.
दाबायचं नाही. डोळ्याला हात रुमाल कपडा काय लावायचा नाही, आंघोळ खांद्यावरूनच करायची. ठीक आहे.
चष्मा काढा. झालं नाही हा ते करायचे इकडे कानाला बघा. उघडा डोळा. छान आहे. ड्रॉप टाका, संध्याकाळपासून नजर येईल छान.
हो बाळ आम्ही आलो. नाही नाही केलं बच्चू. ए पिल्लू बच्चू. ए मम्मी कसं वाटतंय मम्मी? मेथीची भाजी चपाती, ह्याच्यात डाळ आहे. पिल्लू काय पाहिजे खेळायला? मी पाहिजे, मी पाहिजे, मी पाहिजे खेळायला, मी पाहिजे. मम्मी बघ, मम्मी मम्मी तुझी मम्मी माझ्या मम्मीला जेवण आणली. खरंच बाळ
कन्फ्युज झाली अशी करून बघतीये.
ती बोलते चाललंय काय? पप्पा ब्लॉग बनवत आहेत नाही बघायचं तुला, पिक्चर बघायचंय.
तू जेवतोस का नंतर जेवतोस का आता जेवतोस?
मी थोड्या वेळाने जेवणार आहे. मला खूप पाणी प्यायचं आहे. माझं पाणी आहे ना काल संपलेलं आहे अंगातलं. बसले तुमच्या दोघींच्या मध्ये. पिल्लू तुला काय नवीन नवीन वाटतं काय? तुला पहिल्यांदा थोडी, तू नेहमीच अशी करतेस, नेहमी कॅमेरा चालू झाल्यावरती गप्प बसतेस शाण्या बाळासारखं. कशी आहे बघ पिल्लू. दोघींना जेवू दे. पिल्लू आलं आलं आता. ही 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 आता जेवू देणार नाही, ही आता जेवू देणार नाही. मला कॅमेरा बंद करायला लागणार आहे. पिल्लू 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 ये ये खेळायला बाळ. अच्छी अच्छी वा, मला सर्दी झाली. अच्छी अच्छी. ए माझ्या मच्छी कर बाळ, ए माझ्या मच्छी कर बाळ, ए माझ्या मस्ती कर बाळ. दोन्ही दोघी. आई आई केवढा आवाज
कान गेले माझे, कानात ओरडायला लागले माझे, कानाच तर ओरडत ओरडत.
कानात रोड मम्मीच्या. गुच्चू गुच्चू किती मस्ती किती मस्ती किती मस्ती किती मस्ती काय लागले. नुसती धावपळ नुसती धावपळ. ये इकडे या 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 या. गुच्चू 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 आई, पडलं माझ्या पिल्लू, धडपड पिल्लू.